नमस्कार. Sarvdarshanच्या सर्व श्रोत्यांना मनापासून नमस्कार. मंडळी, आपण Sarvdarshan या यूट्यूब चॅनलवर गेल्या काही दिवसापासून चर्चा तुमची आमची हे सदर सुरू केलेलं आहे आणि मला आनंद वाटतो की या सदरामध्ये भाग घेणाऱ्यांची संख्या वरचेवर वाढते आहे. प्रत्येकाला एखाद्या नवीन प्रश्नाबद्दल वाटणारी माहिती जमा करायची आणि ती माहिती एकत्रितपणे पाठवून द्यायची. अशा माहितीवर आधारित पुढचा व्हिडिओ केला जातो. म्हणजे सगळ्यात आनंदाची गोष्ट आहे की सर्वप्रथम दर्शक, श्रोते आणि प्रत्यक्ष व्हिडिओ बनवणारा यांचा दररोज एका अर्थानं वैचारिक मंथनाचा भाग होतो आहे. दुसरी गोष्ट आहे की ही माहिती समाजाला अनेकदा पूरक असणारीच असणार आहे. समाजविरोधी किंवा समाजविघातक माहिती याच्यामध्ये असणार नाही. आणि नव्या पिढीलासुद्धा अनेकदा मार्गदर्शक फंडे हवे असतात, त्याचाही फायदा ह्याच्यामध्ये होऊ शकतो. चला तर पहिल्यांदा माझी विनंती आहे, जर आपण Sarvdarshan यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सर्वप्रथम कोणत्याही एखाद्या Sarvdarshanच्या व्हिडिओला आपल्या स्क्रीनवर घ्या आणि त्यानंतर तो व्हिडिओ पाहिल्यानंतर निश्चितपणे सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर आलेल्या पहिल्या घंटीला परत एकदा दाबा आणि त्यानंतर येणारे सर्व व्हिडिओ पाहण्यासाठी तयार राहा. जी माहिती, जी गोष्ट तुम्हाला आवडेल त्यासाठी लाईक करा आणि शेअर करा. काल आपण असं विचारलं होतं की कधीकधी काही ठिकाणी भासणारा समाजातील संघर्षाचा, संवेदनशीलतेचा भाग कमी करून आपणाला जातीय सलोखा वाढण्यासाठी काय करता येईल. मंडळी, यावर खऱ्या अर्थानं अनेक लोकांनी खूप छानपैकी आपली आपली मतं मांडलेली आहेत. खास करून आज मी नाव घेईन श्री दिनेश श्रीनिवार, मुखेड, जिल्हा नांदेड यांचं. यांनी अगदी सविस्तरपणे आपल्या अनेक मुद्द्यात हे स्पष्ट केलेलं आहे. ते असं म्हणतात की खरं तर आता नवीन निवडणुका होऊ घातल्यात किंवा यापूर्वीच्या निवडणुकीचा विचार केला तर कधीकधी नेते मंडळी मतांच्या राजकारणावर निवडणुकीला येते आणि अशा वेळेला मग एखाद्या विशिष्ट समाजाला हाताशी धरणं किंवा तिच्या लालूल चांगुलपणासाठीचे मदत करणं या बाबतीमध्ये सुद्धा थोडीशी खटकणारी बाब आहे. तो म्हणतो की हा बाब निदान 1-2% आहे, पण हे सुद्धा लक्षात ठेवलं पाहिजे की राजकीय मंडळीने सर्व जाती धर्माला हाताशी घेतलं पाहिजे आणि निवडून आल्यानंतर सुद्धा ते एका विशिष्ट जातीसाठी काम करण्यापेक्षा सर्व भारतीयांसाठी काम करावेत, जेणेकरून जातीय सलोखा किमान त्या परिसरातला ज्या ठिकाणी असं घडतंय तिथं सगळीकडेच असं घडतंय असं त्यांचं मत नाही, तर त्यांनी ते पाहावं असं ते म्हणतात. त्यानंतर आहे त्यांचं सामाजिक शिक्षण. अनेकदा सामाजिक शिक्षण हे शाळा, समाज आणि महाविद्यालयीन पातळीवर सुद्धा झालं पाहिजे. समाजातली एकरूपता समजली पाहिजे. एखादी विशिष्ट जात आपल्या सर्व जातीतल्या लोकांसाठी काही विशिष्ट कामं करते, धार्मिक संस्कार करते, ते योग्य आहे, पण त्यातनं विध्वंसक बाहेर येईल असं नाही व्हायला पाहिजे असं त्यांचं मत आहे. त्याच्या पुढचं मत आहे त्यांचं की सामाजिक सुसंवाद राहिला पाहिजे. वेगवेगळ्या समाजानं इतर समाजांच्या लोकांना आपली धार्मिक स्थळं दाखवणं, आपल्यातली कार्यपद्धती दाखवणं आणि शेवटी एक ईश्वर एकच आहे, उपासनेच्या पद्धतीमध्ये थोडा वेगळा बदल असेल, हे समजावून सांगून समाजात नव्यानं कोणाच्या मनात शंका येणार नाही असे नवीन युवक तयार करणं हेही त्यातला भाग आहे असं ते छानपैकी सांगतात. सांस्कृतिक कार्यक्रम, विविध प्रकारच्या धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये सर्व धर्मांच्या लोकांना सहभागी करून घेतल्यानं सुद्धा त्या त्या धर्मातली वैशिष्ट्ये इतरांना समजतील आणि प्रत्येक धर्मात अनेक चांगल्या गोष्टी आहेत, प्रत्येक धर्मग्रंथ अनेक दृष्टीने चांगला आहे, त्याचीही ओळख त्यामध्ये होईल असं ते म्हणतात. शिक्षण आणि जागरूकता, समाजातील सर्व घटकांचं शिक्षण होणं अपेक्षित आहे. शिक्षित सगळेजणच आहेत, पण खऱ्या अर्थानं समाज शिक्षण व्हायला पाहिजे, समाजात कसं राहायला पाहिजे आपण हे कळालं पाहिजे. असंही ते असं म्हणतात की मातृपितृ ऋण, गुरुऋण आणि समाज ऋण याचीही जाणीव प्रत्येकानं ठेवणं अपेक्षित आहे. अगदी छानपैकी उत्तर दिले श्रीनिवार यांचं खऱ्या अर्थानं कौतुक आहे. त्यानंतर ते असं म्हणतात की कायद्याचे पालन, कधी कधी असं चुकून घडलंच तर, सगळीकडे घडते असं आमचं मुळीच मत नाही, कधी कधी अशी संवेदनशीलता एखाद्या ठिकाणी निर्माण झाली तर तिथे कठोर कायद्याचं पालन करण्यासाठीची यंत्रणा उभी असली पाहिजे आणि त्यांनी कोणताही राजकीय सामाजिक व्यक्तीचा कुठलाही दबाव न जुमानता त्या ठिकाणी सामाजिक शांतता निर्माण करण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. त्या पुढचा मुद्दा आहे नागरिक सहभाग आणि सामाजिक कार्य. प्रत्येकाच्या बाबतीत जर विचार केला तर एखाद्या विशिष्ट गावाचं, एखाद्या तालुक्याचं, जिल्ह्याचं, राज्याचं किंवा भारताचं खऱ्या अर्थानं नाव रूपाला यायचं असेल तर यातल्या प्रत्येक वेगळी भाषा बोलणाऱ्या, वेगळा पेहराव करणाऱ्या आणि वेगळ्या जाती धर्माच्या लोकांनी एकत्रितपणे येऊन भारत माझा देश आहे यासाठी सतत वेगवेगळ्या चांगल्या कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला पाहिजे असं त्यांचं मत आहे. आणि माध्यमांचा वापर, त्यामध्ये विविध प्रकारची जी प्रसारमाध्यमं आहेत, मुद्रित माध्यम आहे, डिजिटल माध्यम आहे, या सर्व माध्यमांनासुद्धा अशा गोष्टी पुढे नेल्या पाहिजेत. ते नेत नाहीत असं त्यांचं मत नाही, पण ते अधिक अधोरेखित केलं पाहिजे असं ते म्हणतात. म्हणजे एकंदरीत जर विचार केला तर त्यांचं अभिनंदन करायला पाहिजे. पुन्हा एकदा दिनेश श्रीनिवार मुखेड यांचं अभिनंदन, यांनी खूप चांगल्या पद्धतीनं विविध प्रश्नांची उत्तर देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांचं आपल्या Sarvdarshan यूट्यूबच्या माध्यमातून अभिनंदन. मंडळी, आता आजचा उद्यासाठीचा दुसरा प्रश्न आहे, म्हणजेच उद्याचा एपिसोड क्रमांक 5 यासाठीचा प्रश्न आहे की माध्यमिक शाळेच्या शेवटच्या वर्गात असणाऱ्या मुलांनी स्पर्धा परीक्षेसाठी नेमकं काय करायला पाहिजे. पुन्हा एकदा बघा, माध्यमिक शाळा परीक्षेच्या दरम्यान विद्यार्थ्यांनी भावी जीवनातल्या स्पर्धात्मक जीवनात उतरण्यासाठी किंवा स्पर्धा परीक्षेसाठी काय केलं पाहिजे हा आपला प्रश्न आहे. उद्या या प्रश्नाचं उत्तर आपण कोण देते बघूया आणि निश्चितपणे मला खात्री आहे अनेक मंडळी आपली या कामाला लागत आहेत, कारण त्यांना त्यांची मुलंसुद्धा उद्या स्पर्धा परीक्षेमध्ये टिकवायची आहेत आणि समाजानं सुद्धा पुढे गेलं पाहिजे असं त्यांचं मत आहे. चला, परत एकदा मी तुम्हाला Sarvdarshan यूट्यूबच्या वतीनं दिवाळीच्या शुभेच्छा देतो. काल सहभागासाठी अनेकांनी स्वतःचं मत इथं मांडलं, त्या सर्व सहभागींचं मनपूर्वक धन्यवाद. आणि श्री दिनेश श्रीनिवार मुखेड, जिल्हा नांदेड यांचं तर अगदी मनापासून कौतुक की त्यांनी खूप अभ्यासपूर्ण असा माहिती आपल्याकडे पाठवलेली आहे. आणि तुम्ही अद्यापपर्यंत जर Sarvdarshan यूट्यूब चॅनलचे सदस्य झाला नसाल, सबस्क्राईब केले नसेल तर ते करावं या विनंतीसाठी पुढच्या एपिसोडसाठी पूर्णपणे शुभेच्छा. धन्यवाद.